नारद पुढे धर्मराजास म्हणतात, मी भगवंताच्या प्रेरणेने तुला सावध करण्याकरता आलो आहे. विदुर धृतराष्ट्राला सावध करण्याकरता आला होता, मी तुला सावध करण्याकरता आलो आहे. सहा महिन्यानंतर कलियुगाला प्रारंभ होईल. आता तू कोणाचीही चिंता करू नकोस, आपली स्वतःची चिंता कर. त्यानंतर धर्मराजाने अनेक यज्ञ केले. भगवंत द्वारकेला गेले तेव्हा त्यांनी अर्जुनाला बरोबर नेले होते. प्रभूची इच्छा होती यदुकुलाचा नाश होईल तर बरेच होईल, आणि यदुकुलाचा सर्वनाश झाला. युधिष्ठिराने भीमाला म्हटले, नारदानी सांगितलेली वेळ आता जवळ आली आहे असे वाटत आहे. मला कलियुगाची छाया पडत असलेली दिसते. माझ्या राज्यात अधर्म वाढत आहे. मंदिरात भगवंताचे आनंदमय स्वरूप दिसत नाही. कोल्हे व कुत्रे माझ्या समक्ष रडतात. मी तुला आणखी काय सांगू? मी काल फिरायला गेलो होतो तेव्हा मला एका लोहाराजवळ एक वस्तू दिसली. ते काय आहे म्हणून मी त्याला विचारले तेव्हा तो म्हणाला, हे कुलूप आहे. लोकांच्या घरात चोरी होऊ लागली आहे म्हणून कुलपे लावावी लागत आहेत. आता सहा महिन्यापूर्वीचीच गोष्ट सांगतो. एका वैश्याने एका ब्राह्मणाला घर विकले होते. त्या घराच्या जमिनीतून काही सोने निघाले. ब्राह्मण ते सोने घेऊन त्या शेठजींच्या घरी गेला. तो शेठ धर्मनिष्ठ होता. तो म्हणाला, मी तर तुला घर विकले आहे, तेव्हा त्यात जे काही निघेल ते सर्व तुझे आहे, असे तो म्हणाला. ब्राह्मण म्हणाला, या संपत्तीवर माझा काहीही अधिकार नाही. धर्मराज पुढे म्हणतात, माझ्या राज्यातील प्रजा किती धर्मनिष्ठ होती. त्याच वेळी मी म्हटले होते की सहा महिन्यानंतर या दोघांचेही मन कलुषित होईल, आणि तसेच झाले.
ते दोघेही माझ्याजवळ आले होते आणि आपापला अधिकार त्या धनावर दाखवीत होते. एक एक वकील पण आपल्या सोबत आणला होता. माझ्या पवित्र राज्यात कलीचा प्रवेश नक्कीच झाला आहे असे मला वाटत आहे. जय जय राम कृष्ण हरी.